आज पुन्हा सह्याद्रीमध्ये रमण्यासाठी निघालो. पहाटेची वेळ. सूर्यदेवता सह्याद्रीतून हळूहळू डोके वर काढू लागला होता. ज्याप्रमाणे बेत आखला त्याचप्रमाणे दिवसाची सुरुवात झाली. खोपोली, लोणावळा असा टप्पा हळूहळू गाठत होतो आणि लोणावळा सोडताच डाव्या बाजूला एका डोंगराकडे लक्ष गेले आणि जणू तो डोंगर आपल्याला खुणावत आहे असे भासले आणि मन त्या दिशेने वळले. होय, या व्हिडिओमध्ये आपण निघालोय गडावरच्या आईच्या दर्शनाला. तेव्हा तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आईचे दर्शन घ्या.
जय शिवराय मित्रांनो, मी संकेत, gatha maharashtrachii या नवीन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील देवीच्या जागृत स्थानांना शक्तिपीठे म्हणतात आणि याच शक्तिपीठांपैकी साडेतीन शक्तिपीठे महाराष्ट्रात आहेत. त्यापैकी पार्वती माता, यमाई आणि रेणुका मातेचे रूप म्हणजे एकविरा आई. याच एकविरा आईच्या दर्शनाला आपण आज निघालो आहोत आणि या व्हिडिओमधून मी आपल्याला जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन देणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पहा आणि एकविरा मातेचा इतिहास जाणून घ्या.
वेहेरगाव कार्ला निवासिनी शक्तिदायिनी एकविरा आई हे महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत. कार्ला गडावर विराजमान एकविरा आईचे एक जागृत देवस्थान असून हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी देवीची ख्याती आहे. मुंबईपासून जवळपास शंभर किलोमीटरवर तर पुण्यापासून साठ किलोमीटरवर हे देवस्थान आहे. मुंबईहून ट्रेनने आल्यास आपण लोणावळा स्टेशनवर उतरून मळवली स्थानकावर पोहोचू शकतो. स्टेशन बाहेरून टमटम पकडून गडाच्या पायथ्यापर्यंत आपण येतो. पुण्याहून ट्रेनने आल्यास आपल्याला मळवली रेल्वे स्थानकावरच उतरून यावे लागेल. कार्ला गावाजवळ पोहोचल्यानंतर एक रस्ता आपल्याला उजव्या दिशेने गडावर घेऊन येतो. रस्ता चढण्याचा व अरुंद आहे, त्यामुळे स्वतःची वाहने नेताना काळजीपूर्वक चालवा.
आपली बाईक पार्क करून आपण एकविरा आईच्या मंदिराच्या पायथ्याला आलेलो आहोत आणि खूप मोठं पार्किंग आहे इकडे.
वाहनतळावर पोचल्यावर मोठ्या गाडीसाठी पन्नास रुपये व बाईकसाठी वीस रुपये शुल्क आकारले जाते. वाहनतळाशेजारून आपण पायऱ्या चढण्यास सुरुवात करतो. पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला पूजेचे व प्रसादाचे स्टॉल आहेत. तर छोटी मोठी हॉटेल व ताक आणि लिंबू सरबताचा सुद्धा चढताना आपण आस्वाद घेऊ शकतो. पाच मिनिटे चालल्यावर आपण श्री एकविरा पाचपायरी पादुका मंदिरापर्यंत पोहोचतो. असे म्हणतात की येथे देवीच्या पायांचा ठसा उमटला आहे. त्यामुळे सगळ्यात आधी देवीच्या दर्शनाला येणारे भाविक या पादुकांचे दर्शन घेतात. एकविरा आई कोळी व आगरी समाजाबरोबरच क्षत्रिय, कुणबी, वैश्य व इतर समाजांची कुलस्वामिनी आहे. त्यामुळे वर्षाचे बाराही महिने देवीच्या दर्शनासाठी लोकांची गर्दी पाहायला मिळते. आईचा महिमा एवढा थोर आहे की जगभरातून भाविक आईच्या दर्शनासाठी येत असतात. वाहनतळापासून शंभर पायऱ्या चढून वर येताना अजिबात थकवा जाणवत नाही आणि पायऱ्या संपून वर आल्यावर आपल्याला तिकीट घर लागते. येथे karla leni आतून पाहण्यासाठी प्रत्येकी पंचवीस रुपये शुल्क आकारले जाते. पायऱ्या चढून वर आल्यावर समोरचे दृश्य पाहून आलेला थकवा क्षणात निघून जातो. नयनरम्य परिसर, लेण्यांची रांग व एकविरा मातेचे मंदिर पाहून मन प्रसन्न होते. एका अखंड कातळात खोदलेल्या भव्य लेण्या आपल्याला त्यांच्याकडे आकर्षित करतात व या लेण्यांच्या कुशीतच एकविरा आईचे मंदिर आहे. सर्वप्रथम आपण आईचे दर्शन करू व नंतर लेणी परिसरात फेरफटका मारू. मंदिराशेजारीच नगरखान्याची वास्तू आहे. ही दुमजली वास्तू पेशव्यांनी बांधली आहे. दगडी बांधकाम असलेल्या नगरखान्याच्या प्रवेशद्वारावर सुंदर महिरप कोरले आहे व आतील बाजूला फुलांच्या नक्षीचे वर्तुळ व मध्यभागी गणेशाची मूर्ती कोरण्यात आली आहे. नगरखान्याच्या समोरच दगडी दीपमाळ आहे व त्या दीपमाळे शेजारीच एक छोटेखानी समाधी मंदिर आहे. स्थानिक याला बाबाजी पादुका समाधी मंदिर असे बोलतात. समाधीचे दर्शन करून मंदिराशेजारूनच आपण एकविरा मंदिरात जाण्यासाठी प्रवेश करतो.
मंदिरासमोरील परिसराचा नव्याने जीर्णोद्धार केला आहे. भक्तांना सुलभतेने दर्शन होण्यासाठी एकविरा देवी देवस्थान ट्रस्टच्या वतीने दर्शन रांगेवर पत्र्याच्या शेड बांधण्यात आले आहेत. त्यामुळे भक्तगण रांगेतून अगदी शिस्तबद्ध पद्धतीने देवीचे दर्शन घेतात. देवीच्या येथे वास्तव्याची कथा फार रंजक आहे. पांडव जेव्हा वनवासाला निघाले होते तेव्हा जंगलात भटकत असताना कार्ला येथे पोहोचले. माहूरच्या रेणुका मातेचा अवतार असलेल्या एकविरा देवीने पांडवांची परीक्षा घेण्याचे ठरविले आणि ती त्यांच्यासमोर प्रकटली व तिने पांडवांना या ठिकाणी तिचे मंदिर एका रात्री बांधण्यास सांगितले. पांडवांनी देवीची ही अट स्वीकारून एका रात्रीत हे मंदिर बांधले. देवी त्यांच्यावर प्रसन्न होऊन तिने पांडवांना वर दिला. चौदा वर्षाच्या या वनवास काळात पांडवांना कोणीही ओळखू शकणार नाही आणि तेव्हापासून एकविराई येथे विराजमान झाली. मंदिराचे वातावरण अतिशय मंत्रमुग्ध करणारे आहे. दगडी बांधकाम केलेली मंदिराची वास्तू असून प्रवेशद्वारावर लाकडामध्ये उत्कृष्ट कोरीवकाम पाहायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश करताच आईचे रूप पाहून भाविक आपली सारी दुःखे विसरून जातात. कोळी व आगरी बांधव आपल्या लहान मुलांना घेऊन देवीचरणी आपला नवस फेडण्यासाठी येतात. सुवर्ण मुखवटा चढवलेले देवीचे रूप अतिशय साजेसे आहे. आईच्या अस्तित्वाची प्रचिती भक्तांना नेहमीच येत असते. आईच्या दर्शनाने समाधान मिळते व पुन्हा नव्या जिद्दीने काम करण्याची उमेद जागी होते. एकविरा देवीच्या डाव्या हाताला देवीची नणंद म्हणजेच जोगेश्वरी देवीची मूर्ती आहे.
तर मित्रांनो, एकविरा आईचं सुंदर दर्शन झालेलं आहे आणि मंदिराकडून आता आपण चाललो आहे लेण्यांकडे. मंदिराच्या उजव्या बाजूला सात अस्त्रांचं लेण्यामध्ये मंदिर आहे असं तिथे त्या काकू भेटलेल्या त्यांनी सांगितलं, तर ते सुद्धा आता जाऊन पाहणार आहोत आपण. हे माझ्या मागे आहे हे मंदिर आहे आणि तर तिथे समोरच बहुतेक प्रवेशद्वार आहे सात अस्त्रांचं, पण बंद केलेलं दिसतंय एकंदर.
बंद आहे का हे मंदिर? अच्छा.
सात आसरांच्या मंदिराकडे जायची वाट नीट नसल्यामुळे हे मंदिर आता बंद ठेवले आहे, परंतु आम्ही ड्रोनमधून सात आसरांचे दर्शन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. सात आसरांकडून आपण लेण्यांकडे जाण्याकरता निघतो. मंदिराच्या समोर आले असता आपल्याला हार व अंडी ठेवलेली एक जागा पाहायला मिळते, म्हणून आलेल्या भाविकांकडून याबद्दल मी माहिती घेतली.
हे कसे आईला सर्व चालतं, या आईला
हां हां.
प- हे अंडे चालतात, ते सर्व चालतं. पण थोरली बाईचा कसा आहे, घडा भरतात त्याला, घडा भरतात या देवाचा घडा असतो, जसा मटका कसा असतो ते घडा असतो.
कोणाचा? या देवाचा का? हां हां.
त्याला सर्व सजवून बिजून असा ठेवतात. आपण कसा काय असलेला होली असली का असलं तो घडा कसा भरतो तसा इथे घडा भरतात.
बरं, म्हणजे हे थोरली आई म्हणजे एकवीरा आईचंच रूप.
हा, या देवीला याचा मान जास्त. हा, पण ही कडक आहे, तिच्यापेक्षा ही कडक.
अच्छा. हां हां हां. म्हणजे हे जे आता अंडी वगैरे ठेवलेली आहे तिथे, हे नैवेद्य ठेवलेलं आहे का?
हा हा, ज्यांची त्यांची इच्छा असतो जो चढवतो आपण, पण आम्ही घडा भरतो.
बरं बरं. अच्छा.
शिल्पकलेचा परमोविष्कार म्हणजे karla येथील बौद्ध लेणी. मंदिराशेजारून एक वाट आपल्याला लेण्यांकडे घेऊन जाते. एका अखंड कातळात खोदलेल्या सोळा लेण्यांचा समूह येथे आहे. त्यापैकी तीन लेणे पर्यटकांना पाहण्यासाठी खुले आहेत. लेण्या पाहण्यासाठी आपल्याकडून पंचवीस रुपये शुल्क आकारले जाते. चैत्यगृहाकडे जाताना दगडी कोरीवकाम केलेले भव्य प्रवेशद्वार आहे. याच्या डाव्या बाजूला आपल्याला सिंहस्तंभ पाहायला मिळतो. स्तंभाच्या वरच्या बाजूला सिंह असून संपूर्ण स्तंभ एकसंध दगडात कोरला आहे. प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर पिंपळपानाकृती कमान आपले लक्ष वेधून घेते. अद्भुत कोरीवकाम व बौद्ध आणि हिंदू संस्कृतीचा सुरेख मिलाप येथे शिल्पकलेतून पाहायला मिळतो. अनेक मिथुन युगुलांच्या जोड्या येथे पाहायला मिळतात. स्त्रियांच्या हातात कोपरापर्यंत बांगड्या, पायात विविध आकाराचे तोडे, कमरेला मेखला, गळ्यात हार, कर्णफुले अशी विविध आभूषणे अतिशय सुरेख कोरली आहेत. दोन्ही बाजूकडील भिंतीवर तळाशी हत्ती कोरले आहेत. जणू वरील संपूर्ण काम त्यांनी आपल्या पाठीवर तोलल्याचा भास होतो. बुद्धवेदिका, गवाक्षे, सज्जे, चैत्यकमानी अशा विविध प्रकारची रचना येथे पाहायला मिळते. संपूर्ण कोरीवकाम पाहताना त्या काळच्या लोकांचे कष्ट, कौशल्य आणि चिकाटीची जाणीव होते.
हे संपूर्ण कोरीवकाम पाहून आपण चैत्यगृहात प्रवेश करतो. चैत्यगृह अतिशय भव्य असून त्याला सदतीस खांब आहेत. खांबांची रचना कुंभाच्या आकाराचा तळघडा, घंटेच्या आकाराचा अग्रभाग, त्यावर चौरंग आणि चौरंगावर हत्ती व त्यावर आरूढ स्त्री पुरुषांच्या जोड्या असे कोरीवकाम पाहायला मिळते. खांबांवर आपल्याला शिलालेख पाहायला मिळतात. चैत्यगृहातला स्तूप भव्य दिव्य असून त्यावर दिवे लावण्यासाठी छोट्या छोट्या खोबणी केलेल्या आहेत. हे सर्व कोरीवकाम पाहताना आपण पूर्णपणे त्यात हरवून जातो. लेण्या पाहताना डोक्यात एकच शब्द घोंगावत असतो, अद्भुत. खरंच मित्रांनो, हे सारे अद्भुत आहे आणि याची जपणूक होणे तितकेच महत्त्वाचे आहे. चैत्यगृह पाहून शेजारील असलेली दुमजली लेणी पाहण्यासाठी निघालो. स्थापत्यशास्त्र आणि शिल्पकला यांचा अद्भुत नमुना म्हणजे karla leni. चैत्यगृहाजवळील ही लेणी फार मोठी असून येथे आपल्याला काही खोल्या पाहायला मिळतात. येथून आपण दगडात कोरलेल्या पायऱ्यांनी वरच्या माळ्यावर पोहोचतो. येथे सुद्धा कातळात खोदलेल्या खोल्या आहेत. दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास अशा प्रकारे पाहायला मिळणे हे आपले भाग्यच आणि तो जपणे आपले कर्तव्य. हे सर्व डोळ्यात साठवून मी आपली रजा घेत आहे.
खरंच मित्रांनो, अद्भुतपेक्षा दुसरा शब्द karla लेण्यांना असूच शकत नाही. बौद्ध धर्म आणि हिंदू धर्माचा योग्य मिलाप येथे शिल्पकलांमध्ये आपल्याला दिसून येतो. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. एकविरा मातेचं दर्शन आणि karla लेण्यांच्या ज्या शिल्पकला आहेत त्याचं झालेलं दर्शन कसं वाटलं हे आपण आम्हाला नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन इतिहास घेऊन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. खुश रहा, आनंदी रहा.